सकळ शास्त्राचे मूळ तूच परमात्मा गा.
बरोबर आहे.
सकळ शास्त्राचे मूळ तूच परमात्मा, आणि कसा कोणाचा घडविला आत्मा. आणि साधू संत जती तपी महात्मा, सज्जन दुर्जन विचारे. तूच मंदराचलाची रवी, तूच मंदराचलाची रवी, धरली दाढेवर पृथ्वी गा. पण त्या द्रौपदीला चीर पुरवी गा, तूच रघुनाथा. दुष्ट कारणे अवतार धरता, दुष्ट कारणे अवतार धरता, त्या गर्विष्ठाच्या गर्वा परता गा. पण व्याध हस्ते गोपिका हरता दुबळा
झाला.
तूच पांडवाचा दाता महान, तूच पांडवाचा दाता महान, त्या बलिष्ठाहून बलवान, पण एका पारध्याचे सडसंधान जड झाले गा
भगवंता.
मुठभर पोयासाठी गा घनश्यामा, मुठभर पोयासाठी गा घनश्यामा, तू स्वर्ण नगरी दिली त्या सुदामा. पण तुळशी पत्राने सत्यभामा गर्व हरला
भगवंता.
अखियों को रहने दो, अखियों के आस पास, अखियों
को रहने दो, अखियों के आस पास, दूर से दिल की बुझती नहीं प्यास, अखियों को रहने दो, अखियों के आस पास,
अखियों को रहने दो, अखियों के आस पास, दूर से
दिल की बुझती नहीं प्यास, अखियों को रहने दो, अखियों के आस पास, दूर से दिल की बुझती नहीं।